अभिमानाचा दिवस चौदा एप्रिल निमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेरणादायी सुविचार मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. तुच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाटेला कोणीही जाणार नाही. नशिबामध्ये नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. शंका काढण्यास देखील ज्ञान लागते. चरित्र शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. मोठ्या गोष्टीचे बेत आखत वेळ दडवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. तिरस्कार माणसाचा नाश करतो. शक्तीचा उपयोग वेळ काळ पाहून करावा. हे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेरणादायी सुविचार.